पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या गटातील आमदार अर्जुन खोतकर यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली असून अर्जुन खोतकर यांनी एका समुदायाच्या विरोधामध्ये वक्तव्य केले होते. यामुळे बारामतीमध्ये अर्जुन खोतकर यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली जात होती. त्यानंतर अखेर भिगवण पोलीस ठाण्यामध्ये अर्जुन खोतकर यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. आमदार अर्जुन खोतकर यांच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून बारामती येथे हिंदू खाटीक समाजातील नेते किरण इंगोले यांनी आंदोलन केले होते. या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी पंढरपुरातील हिंदू खाटीक समाजाचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते हेही बारामती येथे गेले होते. गुरुवार दिनांक 4 रोजी किरण इंगोले हे पंढरपूरमध्ये आले असता त्यांच्या हस्ते श्री विठ्ठलाची आरती करून हिंदू खाटीक समाजाच्या वतीने किरण इंगोले यांचा सत्कार करण्यात आला होता. यावेळी सकल हिंदू खाटीक सामाजिक संस्था पंढरपूरचे मार्गदर्शक संतोष विजय ताटे तसेच अध्यक्ष राजेंद्र नागनाथ ताटे, उपाध्यक्ष सतीश बाळासाहेब खडके, सचिव भीमाशंकर लक्ष्मण इंगळे, सहसचिव शामराव माणिक बेंद्रे तसेच खजिनदार सुभाष अशोक जवारे, सहखजिनदार संजय शंकरराव डोंगरे, संचालक राजेश अरुण ताटे, सभासद सतीश जवारे, रमेश ताटे, दीपक इंगोले, बागेरा इंगोले, रवी इंगोले तसेच माऊली अदमाने, हरी अदमाने, नितीन खडके, सोमनाथ काथवटे, सोनू इंगोले, राजू खडके, उमेश तोड, भारत जवारे, सोहम ताटे तसेच नागेश इंगोले, रमेश काथवटे, बाळासाहेब काथवटे, उमेश ताडे व इतर सामाजिक बांधव उपस्थित होते.
सकल हिंदू खाटीक समाजाच्या लढाईमध्ये मोठा प्रामाणिकपणे ऐतिहासिक यश मिळवून दिले. त्यांच्या निमित्त सकल हिंदू खाटीक समाज पंढरपूर विजय अभिनंदन सोहळा येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरा नामदेव पायरी येथे संपन्न आरती आहे. प्रथमच Maharashtra राज्याचे हिंदू खाटीक कार्य अध्यक्ष करण अण्णा इंगोले यांच्या अभिवादन करतो, कारण समाज आंदोलनामध्ये त्यांनी पुढाकार ऐतिहासिक घेऊन एक न्याय मिळवून दिला. त्यामुळे हिंदू खाटीक समाज पंढरपूरच्या वतीने किती आपण विजय अभिवादन सोहळा तर विठ्ठलाची महाआरती नामदेव पायरी येथे समाजाच्या जोपासली जी भूमिका किरण अण्णा इंगोले यांनी जोपासली, अशी सेवा त्यांच्या हातून घडावी हीच विठ्ठल चरणी प्रार्थना करतो.
आजच्या या पंढरपुरात पांडुरंगाने पदस्पर्श करून पावन झालेल्या नगरीमध्ये आज खाटीक समाजाने जो आमचा मान सन्मान केला, बारामतीवरनं बोलून इथं आमच्या हस्ते महाआरती केली, पांडुरंगाचं दर्शन घडून आणलं, त्याबद्दल प्रथमतः मी सर्व खाटीक समाजाचा, इथल्या सर्व खाटीक समाजाच्या घटकांचा मनपूर्वक मी आभारी मानतो. ज्यावेळेस हा लढा चालू होता त्या लढ्यात आम्ही ज्यावेळेस उपोषणाला बसलो होतो त्यावेळेस पाठिंबा देण्यासाठी, आमची ताकद वाढवण्यासाठी आणि समाजाला न्याय आणि हक्क सन्मानाची वागणूक मिळवून देण्यासाठी या लढ्यामध्ये पंढरपूरचा खाटीक समाज हिरहिरीने पुढाकाराने तिथं येऊन बसून पाठिंबा दर्शवला होता आणि आम्हाला साथ देण्याचं त्यांनी वादा करून गेले होते. त्या वाद्याच्या त्या साथीच्या पाठबळावर आज आम्ही सत्ताधारी आमदाराच्या विरोधात जो लढा पुकारला होता त्या लढ्याला पांडुरंगांच्या आशीर्वादाने आम्हाला यश मिळालं. आज आमच्यातर्फे खाटीक समाजाकडून अर्जुन खोतकर यांनी जे बेताल वक्तव्य केलं होतं खाटीक समाजाबद्दल, त्यांना आम्ही ॲट्रॉसिटीच्या ॲक्टनुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आम्ही यशस्वी झालो. प्रशासनाने आम्हाला भरपूर साथ दिली, सरकारने आम्हाला साथ दिली. आमच्या न्यायामध्ये थोडीशी दिरंगाई झाली, परंतु आम्हाला शेवटी न्याय मिळाला. त्या न्यायाच्या सर्व शिल्पकार आहेत Maharashtra तले सर्व खाटीक समाज आणि सर्व बंधू आणि भगिनींनी. भगिनी पण त्याच जोशाने त्या लढ्यामध्ये उतरल्या होत्या, त्यांचेही मी विशेष आभार मानतो. आणि पुन्हा एकदा पंढरपूरच्या सर्व खाटीक समाजाला मी मनपूर्वक झुकून सलाम करतो.